शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी जे आपण बुटकी लोटन मलेशियन डॉर्फ ग्रीन डॉर्फची जात आपण लावतोय. नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी बुटकी लोटन, जमिनीपासून एकच फुटावरती फळधारणा चालू होणारी, महाराष्ट्रात अशा 500 बागा लागलेली क्रॉस पॉलिनेशन संकरित हायब्रिड बुटकी लोटन, जी मलेशियन डॉर्फ 15 बाय 15वरती लागवड, झिकझॅक पद्धतीने लागवड करायची, पूर्व पश्चिम. एकरामध्ये 200 रोपं, रोप लावल्यापासून 2.5 वर्षामध्ये फळधारणा चालू होत्या. एका झाडाला आपल्याला 350 ते 450 नारळ येतात. क्रॉस पॉलिनेशन असलेली बुटकी लोटन स्वतः बनवलेली महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी, कोकणातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी मलकापूर, त्याचबरोबर लांजामध्ये 32 एकरात नर्सरी, स्वतःचे मदर प्लांट, खात्रीची रोपं. आता लोडिंग जे चाललं आहे ते गुजरात म्हैसाणासाठी चाललेलं आहे. जे आपण मागच्या आठवड्यात ग्रुप शेतीमध्ये 2500 रोपं नारळाची दिलती, त्यानंतर 35,000 पेरूची रोपं दिल्यात. आज 3 सप्टेंबर 2025ला जो आपण मलेशियन डॉर्फ नारळ देतोय, 1500 झाडं आहेत, 1.5 वर्षाचं रोप आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 375 रुपयाने घरपोच येते. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, खात्रीची रोपं. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल, योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारळ शेती, जी दलदलयुक्त शारपट खारपट जमिनीमध्ये येणारं पीक आहे, एकदा लावल्यानंतर 50 वर्षापर्यंत चालतं. नारळ जर म्हटलं तर एका झाडाला 350 ते 450 नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी ही बुटकी लोटन जात आहे. आपल्याकडं 60 किलोच्या बॅगमधील 2.5 वर्षाचं रोप 1200 रुपयाला पोच होतं आहे. 1.5 वर्षाचं 375ला, तयार झाड आपल्याला 2200 रुपयाला पोच होतं आहे. 150 किलोच्या बॅगमध्ये लावली की एकच वर्षात फळधारणा. तर आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे गुजरात म्हैसाणासाठी 1500 रोपं, जी गाडी आता भरायला चाललेलं आहे. बघू शकतो आपण काळमवाडी हे पुणा बेंगलोर हायवेवरचं गाव आहे. तर आता ह्या गाडीमध्ये आपण 1500 नारळ भरणार आहोत. थप्पी अशी लावली जाते. 1982ची नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं बघू शकतोय. गेल्याच आठवड्यात आपण 2500 नारळ दिलता, त्याचबरोबर पेरू 35,000 दिलेला आहे, जी गुजरात म्हैसाणामध्ये ग्रुप शेती लागवड केली जाते. 5-10 शेतकरी एकत्र येऊन ग्रुपमध्ये लागवड करतात की जेणेकरून आपल्याला बाजारभाव, त्याचबरोबर एकत्र माल पाठवता यावा, ह्यासाठी ग्रुप शेती ही म्हैसाणा गुजरात ह्या भागात लागवडी जास्त प्रमाणात होतात. आणि ज्या भागात आपण डेव्हलप करून दिलेले आहेत अशा महाराष्ट्रात 500 बागा आहेत. तर आता काळमवाडीचे जे ड्रायव्हर साहेब आहेत, आज यांची गाडी आपल्याला म्हैसाणासाठी लोडिंग होत्या 1500 रोपं. तर आपली नर्सरी 1982ची आहे, 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं. योग्य सल्ला व मार्गदर्शनासाठी आपल्याला दिलेल्या नंबरला संपर्क करायचा आहे. अशा आपण नारळ.